मंडळी, तुम्ही अनेक एखाद्या चित्रपटात किंवा एखाद्या कॅरेक्टरमध्ये एखादी घटना पाहिलेली असेल, ती म्हणजे एखादा व्यक्ती बुडत असेल आणि त्याला एखाद्या व्यक्तीने वाचवलेलं असेल. पण या घटनेला पण लाजवेल अशी एक घटना अहिल्यादेवीनगरमध्ये घडलेली आहे. दोन भावांचा जीव एका महिलेने वाचवलेला आहे. तो कशा पद्धतीने आहे वाचवलेला आहे, तो काय प्रकरण आहे, ते सर्व काय आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. असं तर अहिल्यादेवी नगरमध्ये कोपरगाव तालुक्यातील ही घटना आहे, कारवाडी हेंडेवाडी या गावातली. तर तिथं झालं असं, महाराष्ट्रात खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे अनेक नदी नाल्या एक झालेले आहेत मित्रांनो. आणि कारवाडी हंडेवाडी येथील रहिवासी असलेले संतोष तंगतोंडे, प्रदीप तंगतोंडे आणि अमोल तंगतोंडे हे मंजूर येथील गोदावरी नदीच्या काठावर मोटर काढण्यासाठी गेले असता त्यांचा व्यवसाय हा शेती होता, त्यासाठी ते मोटर काढण्यासाठी मंजूर या गोदावरी नदीकाठी गेले होते आणि त्या नदीचं जे पाणी आहे ते अचानक वाढलं आणि तिघं भाऊ जे आहेत त्या नदीच्या पाण्यासोबत वाहून जात होते. त्यावेळेस तिथं जे शेळ्या चारणारी एक महिला, म्हणजे त्या महिलेचं नाव होतं ताराबाई पवार आणि त्यांचे पती जे होते ते पण दोघेजणं शेळ्या चारत होते नदीच्या काठावर गोदावरीच्या. त्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की गोदावरी नदीमध्ये पाण्याच्या प्रवाहात कोणतरी वाहून जाते असं लक्षात आलं. त्या तिथं गेल्या ताराबाई आणि ताराबाई गेल्याच्या नंतर त्यांना असं दिसून आलं की तिघे भाऊ आहेत ते गोदावरी नदीच्या प्रवाहात वाहून जात आहे. त्यामुळे त्यांनी काय केलं तर मागचा पुढचा विचार न करता तर आपल्या ज्या अंगावरची जी साडी होती ती साडी काढली आणि अक्षरशः त्या दोन मुलांचा जे आहे ते जीव वाचवला. आणि त्यानंतर त्या ताराबाईचं सगळे गाववाले जे आहेत ते कौतुक करतात आणि त्यातल्या दोन भावांचा जीव ताराबाईंनी वाचवला आणि त्यातला एक भाऊ जो आहे तो वाचवण्यामध्ये अपयश ठरला आणि तो पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेला. सध्या त्याचा तपास चालू आहे. तर पुढची बातमी तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल.